Kadegaon त पतंगराव कदमांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात येणार आहे. राहुल गांधी खरगेंच्या हस्ते अनावरण, तर सोहळ्याला शाहू महाराज छत्रपती सुद्धा उपस्थित असल्याची माहिती समोर येते. राहुल गांधी हे महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. राहुल गांधी सांगलीत सध्या आहेत आणि सांगलीत एका कार्यक्रमाला ते उपस्थित आहेत. Kadegaवात पतंगराव कदमांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात येणार आहे. तर राहुल गांधी आणि खरगेंच्या हस्ते हा अनावरण सोहळा पार पडतोय. तर या सोहळ्याला शाहू छत्रपती शाहू महाराज छत्रपती सुद्धा उपस्थित असल्याची माहिती समोर येते. तर आपण पाहतोय Kadegaवात पतंगराव कदमांच्या पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. राहुल गांधी आणि खरगेंच्या हस्ते हा हे अनावरण झालेलं आहे. तर सोहळ्याला शाहू महाराज छत्रपती सुद्धा उपस्थित आहेत. राहुल गांधी हे महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. कोल्हापूर विमानतळावर ते उतरले आणि त्यानंतर सांगलीमध्ये पोहोचलेले आहेत. तर सांगलीत कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती आहे. Kadegaवात पतंगराव कदमांच्या पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांच्या हस्ते अनावरण झालेलं आहे.